आज मी सर्वांच्या आवडीची पण माझ्या पद्धतीने हॉटेलसारखी misalpav बनवणार आहे. बनवायला अगदी सोपी पद्धत आहे, झटपट पण अगदी चविष्ट मिसळ बनवून तयार होते. चला तर रेसिपी बनवण्यास घेऊयात. आता कुकरमध्ये वाटीच्या प्रमाणात मोड आलेली मटकी, वाटाणा आणि बटाट्याच्या फोडी घेतलेत. हे आता कुकरमध्ये ओतून भाज्या शिजण्याइतपत 1 ग्लास पाणी ओतलं. पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा तेल घालून कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता भाज्या शिजतायत तोपर्यंत मिसळसाठी लागणारा मसाला वाटून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मोठ्या साईजमध्ये तुकडे करून 1 वाटी कांदा घेतला, 1 वाटी टोमॅटो, 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचे तुकडे, कढीपत्ता, ओलं खोबरं, कोथिंबीर घालून चांगली बारीक पेस्ट बनवून घेतली. आता कुकर थंड झाल्यावर भाज्या शिजलेत तर फोडणी करायला घेऊयात. तर इथं मी 2 चमचे तेल घेतलं. मिसळसाठी थोडं तेल चढतं घ्यायचं, आपल्याला छान अशी तर्री पाहिजे आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे तडतडली की याच्यात 1 काडी कढीपत्ता घातला आणि बनवून ठेवलेली पेस्ट घातली. आता ही पेस्ट मीडियम फ्लेमवरती चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत हे पहा ग्रेव्ही भाजून बाजूनी तेल सुटत नाही तोपर्यंत भाजायचा. आता ग्रेव्ही भाजल्यावर याच्यात पाव चमचा हळद पूड, कलरसाठी 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 2 चमचे तिखट मसाला, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या आणि मोठा 1 चमचा मिसळ मसाला घालून चांगलं परतून याच्यात शिजवलेली मटकी, वाटाणा, बटाटा घातला आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतलं. गरम पाणीच ओतायचं आहे, गरम पाण्याने भाजीला छान टेस्ट येते आणि शेवटपर्यंत जशी आहे तशीच टेस्ट राहते. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर स्प्रेड केली. आता रश्श्याला उकळी आल्यावर असं गोल चमच्याने स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे भाजी मिळून येते आणि चवीलाही रुचकर लागते. हे पहा अजून मिनिटभर शिजवून घेऊयात. मिनिटानंतर छान अशी मिसळीला तर्री आली आहे. आता सर्व करायला घेऊयात. छान अशी मिसळ, वरून फरसाण, बारीक चिरलेला कांदा, दही, दही ऑप्शनल आहे, कोथिंबीर आणि वरून तर्री. वा मस्त चटकदार हॉटेलसारखी मिसळ बनवून तयार आहे. ही मिसळ पावासोबत, ब्रेडसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागते. सेम हॉटेलसारख्या चवीची घरच्या घरी misalpav बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.